पैसा असल्यामुळे गावठाणात आलो. साहेब, आमचं घर नाही, हजारो करोडो लोक इथे राहतात आणि मग आमच्यावरती कारवाई का? बिल्डर लॉबीमुळे किंवा जागा मालकांमुळे हे इथे घडलं गेलं आणि आम्हाला त्याच्यात ओढलं गेलं आणि आज आमची दुकानं तोडायचं क- कारवाई करतायत. तर मी राहायचं कुठे, आम्ही राहायचं कुठे, आम्हाला कोण वाली आहे?
नवी मुंबई शहरात अनधिकृत बांधकामे ही मोठ्या प्रमाणात वाढले असून नवी मुंबई महानगरपालिका ही नोटीस बजावण्याचे थुकपट्टीचे काम करत आहे. तर सिडको प्रशासन हे बेकायदा एकाच बांधकामाला तीन वेळा तोडण्याचे धाडस करत आहे. यामुळे एखाद्या गरिबाने विकत घेतलेल्या घराचे स्वप्न हे धुळीला मिळाले जाते.
नमस्कार, मी प्रशासन Maharashtra Web. आपण आहोत घणसोली गाव या ठिकाणी. घणसोली गावच्या गावाकडे जाणारा रस्ता आहे. रस्त्याच्या कडेला जो नाला आहे, नाल्याच्या बाजूला ही इमारत आहे. मागील दोन वेळा अनेक ठिकाणी कारवाई केल्यानंतर जो बिल्डर आहे त्या बिल्डर या ठिकाणी इमारत उभारण्याचं काम सुरू केलं. त्यानंतर गाळे देखील बांधले, गाळे देखील नंतर काही मालकांना गाळे देण्यात आले, परंतु आज तिसऱ्यांदा सिडकोच्या माध्यमातून ही कारवाई होत असून जे मालक आहेत ते बोलतात की आमच्या ठिकाणी घोर फसवणूक झाली, आम्ही कष्टाचा आमचा पैसा या ठिकाणी लावला, परंतु आज पॉलिटिक्समुळे किंवा स्थानिक जे आहे त्यांच्या म्हणजे जो विकासक आहे किंवा जो मालक आहे त्यांच्या चुकीच्या धोरणामुळे आज आमच्या या ठिकाणी नुकसान होत आहे. याचं नुकसान भरपाई आम्हाला देण्यात किंवा आमचे जे गाळे किंवा घर असेल ते आम्हाला देण्यात आले.
सिडको मुख्य अतिक्रमण नियंत्रण अधिकारी सुरेश मेंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासनाच्या माध्यमातून घणसोली, गोठवली, रबाळे, ऐरोली या भागातील अनधिकृत बांधकामे तोडण्याचे काम मोठ्या प्रमाणात सुरू असून अतिक्रम अधिकारी ठाकूर यांच्या नियंत्रणाखाली घणसोली येथील नाल्याजवळ असणाऱ्या श्री कदम यांच्या बेकायदा व बांधकामावर जोरदार तोडक कारवाई करण्यात आली.
परंतु बाजूला असणाऱ्या आनंद कदम यांच्या चार मजली बांधकामावर कारवाई ना काही करता आली नाही. यावेळी काही गाळेधारकांनी विरोध करत कारवाई थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात असल्याने तो होऊ शकला नाही. यावेळी तोडक कारवाईला विरोध करणाऱ्या नागरिकांनी सांगितले.
वीस ते पंचवीस वर्ष इथे धंदा करतोय आणि आज बिल्डर लॉबीमुळे किंवा जागा मालकांमुळे हे इथे घडलं गेलं आणि आम्हाला त्याच्यात ओढलं गेलं आणि आज आमची दुकानं तोडायचं क- कारवाई करतायत. तर मी गाडीखाली झोपल्यामुळे आता त्यांनी दुकानं तोडायची थांबवली, तर वरती सर्व तोडातोडी चालू आहे. पण आम्ही आता जायचं कुठे, आम्ही राहायचं कुठे, आम्हाला कोण वाली आहे? जर असं सरकार जर करत असेल तर आम्ही कोणत्या अ, पाठीशी उभं राहायचं?
कोण केला की गावठाणामध्ये कुठेतरी
ओ साहेब, आम्ही अनाडी माणसं, आम्हाला काय माहिती कसं असतं काय असतं. आमच्याकडे जेवढा पैसा तेवढा आम्ही चालणार, त्यामुळे तेवढाच पैसा असल्यामुळे गावठाणा चालू. साहेब, आमचं घर नाही, हजारो करोडो लोक इथे राहतात आणि मग आमच्यावरती कारवाई का?
अधिकारी किती दोषी आहे?
अधिकारी आम्हाला काही कळत नाही. आमचं घर आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे, आमचं दुकान आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे.
अशाच प्र प्रकारची तोडक कारवाई ही ऐरोली जागा मालक मिलिंद पाटील व विकास सुधीर शर्मा यांच्या बांधकामावर करण्यात आली. त्यावेळी जेसीबीच्या मदतीने उभे केलेले कॉलम आणि चौथारे तोडण्यात आले.